नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज एक अ, खूप महत्त्वाच्या विषयावर मी live करतोय. आपल्याला सगळ्यांना ती गोष्ट माहीतच असेल, खास करून अ, नारी शक्तीसाठी, माता भगिनींसाठी अ, हा व्हिडिओ आहे. त्यामुळे पुरुष मंडळींनी जरी हा व्हिडिओ बघितला तरी तो व्हिडिओ जास्तीत जास्त सगळीकडे शेअर करायचा आहे. आणि तो गरीब, गरजू, विधवा, परित्यक्त्या, निराधार, ज्यांना सरकारी योजनेची गरज आहे अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आपल्याला माहिती आहे की अठ्ठावीस जूनला महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. त्या योजनेअंतर्गत म- म- गरजू महिलांना किंवा पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. सर्वप्रथम सांगतो, ही योजना मध्य प्रदेशमध्ये आहे, तशीच योजना आपल्या महाराष्ट्रात यावी यासाठी मी शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांना रिक्वेस्ट केली होती की त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि सरनाईक साहेबांनी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय देवेंद्रजींशी चर्चा करून ही योजना लागू केली. अठ्ठावीस जूनला त्याचा शासन निर्णय आलेला आहे. आपल्यापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आले असतील, सो सोशल मीडियावर त्याची सगळी माहिती फिरते, पण बऱ्याच लोकांमध्ये अजून गैरसमज आहे. विरार शहरातल्या लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही फॉरवर्ड करा, सर्व सोसायट्यांना पाठवा. हा त्याचा फॉर्म आहे, ऑफलाईन फॉर्म, ऑनलाईन पण आला आहे. ऑनलाईन मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये थोडेसे एरर येत आहेत किंवा स्लो चालत आहे, पण सध्या अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो ऑफलाईन फॉर्म आहे त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न, ज्या फॅमिलीचं कौटुंबिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे, अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी, त्या लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. साधारण कोणाला मिळणार आहे तर मॅरिड कुठली महिला, एकवीस ते पासष्ट वयोगटातली महिलांना याचा लाभ मिळणार आहे, एकवीस पूर्ण ते पासष्ट. त्याच्यामध्ये मॅरिड महिला पण चालतील, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या, निराधार आणि अविवाहित. आणि एका घरात समजा चार महिला आहेत पण त्यातल्या दोन जणींनाच त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे जर चार महिलांनी फॉर्म भरले तर चार नाही तर दोघींना त्याचा लाभ मिळणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट लाभ हस्तांतरण, यानुसार त्या लाभार्थी महिलेच्या, अ, खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. मी तुम्हाला म्हणतो यासाठी आवश्यक कागदपत्र अ-, अग-, अगदी, अ, अ, सुलभ पद्धतीने हा फॉर्म भरू शकतो आपण. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात याचं अधिवास प्रमाणपत्र लागेल, किंवा नसलं तर जन्म प्रमाणपत्र त्या महिलेचं किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या तीनपैकी एक.
इझिली इझिली अवेलेबल जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तर असतो. केशरी आणि पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही. केशरी आणि पिवळं रेशन कार्डवाले जेवढे आहेत सगळ्यांनी या योजनेचा महिलांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर बँक पासबुक, तुमचं बँक अकाउंट जे आहे ते बँक अका बँक अकाउंट हे तुमचं बँक अकाउंट हे आधार कार्डला फक्त लिंक झालेलं असेल एवढं बघा. बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक पाहिजे आणि अर्जदाराचा फोटो. हा ऑफलाईन फॉर्म तुम्ही भरायचा आहे, हा भरायचा आणि जवळच्या तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे किंवा मग जे एक ॲप आलेलं आहे नारी या योजनेसाठी ॲप आले, ते ॲप सध्या स्लो चालू आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये त्याच्या त्याच्यामध्ये सुधारणा होईल, म्हणजे आज किंवा उद्यापर्यंत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की खूप महिला आहेत, विधवा आहेत, गरीब आहेत, परित्यक्ते आहेत, निराधार आहेत, घटस्फोटित आहेत. कितीतरी महिला हजार रुपये मिळतात फक्त, त्यासाठी लादी पुसण्याचं, भांडी घासण्याचं, घरकाम करतात. या सगळ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. महाराष्ट्र सरकारने जवळपास सेहेचाळीस हजार करोड रुपयाची वार्षिक तरतूद या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आणि निधीची निधी वितरणासाठी केलेली आहे. माझी तुम्हाला पुन्हा नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा आणि जर तुम्हाला काही अडचणी असतील या योजनेबद्दल, तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर माझा मोबाईल नंबर आहे eight eight zero six seven nine double one double one. याच्यामध्ये तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला सगळी मदत करेल जेवढी शक्य होईल तेवढी. फॉर्म भरा, एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. पण माझी तुम्हाला विनंती आहे, आज बारा जुलै आहे, याच महिन्यात पुढच्या आठ दिवसामध्ये फॉर्म भरून टाका. जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकदम अकाउंटला जमा होणार आहेत असं आम्हाला कळलेलं आहे. पंधराशे रुपये प्रति महिना हे एक एका सर्वसामान्य म गृहिणीसाठी, महिलेसाठी हे पंधराशे रुपये पण कमी नाही आहेत. सरकारकडनं महिलांच्या स्वावलंबनासाठी, महिलांची भूमिका कुटुंबामध्ये अधिक मजबूत होण्यासाठी किंवा ज्या निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, ज्यांना आर्थिक सहाय्याची आवश्यकता आहे, अशांसाठी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लॉन्च केलेली आहे. मी बरेचशा ठिकाणी जाऊन या योजनेची माहिती दिली, फॉर्मचं वाटप केलेलं आहे. अगदी अगदी सोपी प्रक्रिया आहे, त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक सोसायटीच्या ग्रुपवर पाठवा. आणि माझा नंबर मी परत परत देतोय eight eight zero six seven nine double one double one. कोणालाही गरज लागली तर आपण मी मद मदत करायला तत्पर आहे. मी परत सांगतोय की अगदी सोपे डॉक्युमेंट आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिन्याला पंधराशे म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काहीच डॉक्युमेंट, अगदी सोपे डॉक्युमेंट आहेत. आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, बँक पासबुक जे आधार कार्डशी लिंक केलेलं आहे. आणि याच्यामध्ये पण काही डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही आम्हाला मला फोन करा, मग मी तुम्हाला सांगतो की याच्यात जर नसेल तर काय. कोणीतरी समा सागर शाह यांनी म्हटलंय की कोणाकडे फॉर्म मिळणार. फॉर्म तर व्हॉट्सॲपला ऑनलाईन फिरतायत पी डी एफमध्ये, ते तुम्ही तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून फॉर्म भरा किंवा ॲप पण आलेला आहे, त्या ॲपवर तुम्ही जर प्रॉपर तुम्ही टेक्स टेक सॅव्ही असाल तर तुम्ही ते ॲपवर जाऊन भरू शकता. आणि तुमच्यापैकी कोणाला जर काय क्वेरी असतील, काही अडचणी असतील, काही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला याच्यामध्ये जरूर सहकार्य करेन, मार्गदर्शन करेन. माझी ऑनलाईन फॉर्म कसा भरावा याच्यासाठी तुम्ही तुम्हाला एक मी एक पी डी एफमध्ये बनवलं आहे, मी तुम्हाला पाठवतो व्हॉट्सॲपला. ज्यांना फॉर्म पाहिजे किंवा ज्यांना ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे त्यांनी माझ्या eight eight zero six seven nine double one double one या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला पी डी एफ फॉर्म पाठवतो आणि तुम्हाला ऑनलाईन कसं भरायचं तेही पाठवतो. तर सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की एकीने भरलं तर अजून दहा जणींना सांगा की शेवटी ही योजना तुमच्यासाठी आणलेली आहे सरकारने, आम्ही लोकांनी सगळ्यांनी संयुक्त प्रयत्न करून याचा लाभ घ्या. पंधराशे रुपये महिलाला मिळतात मिळतील, अठरा हजार वर्षाला मिळतील. आणि चित्रा बंगेरा यांनी म्हटलंय हमीपत्र प्रिंटआउट करून अपलोड करायचे आहे का? बघा, मी अजून मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये मी लोकांना सांगितलेलं नाही करा असं, कारण त्या त्यांचा स्टाफ येऊन भरेल, तेच मला असं वाटतं की त्यांच्यावर त्याच्यावरच मी भर दिला आहे. हमीपत्र हा जो फॉर्म आहे अगदी सोपा फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये तुम्हाला दाखवतो, हा फॉर्म आहे आणि या फॉर्मच्या मा सोबतच हमीपत्र आहे. त्या हमीपत्रामध्ये हमीपत्रावर सही करायची आहे. हमीपत्र काय आहे की माझ्या माझ्या कुटुंब अर्जदाराचं हमीपत्र काय आहे की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही आणि जे काही अटी शर्ती आहेत किंवा मी माझ्या फॅमिलीमधला कोणी सरकारी नोकर नाही आहे, माझ्या फॅ मी कुठल्या सरकारी योजनांचा इतर योजनांचा लाभ घेत नाही आहे, माझ्याकडे कुठलं सर कार नाही आहे, तर अशा हे हमीपत्र आहे. हे हमीपत्र एक टेक्निकल आहे, याच्यावर सही करायची आहे लाभार्थी महिलेने. आणि हा मेन फॉर्म आहे, हा मेन फॉर्म साधारण बघा, हा मेन फॉर्म आहे. त्याच्यामध्ये बँक पासबुकची झेरॉक्स जोडत असताना त्याच्यावर तुमचा ते लिंक आधारला लिंक केलेलं असेल तेच बँक अकाउंटचे पासबुक तुम्ही जोडा. आणि त्याच्यामध्ये हे डॉक्युमेंट आहेत, अगदी सोपी डॉक्युमेंट आहेत, त्यामुळे तुम्ही करा. आणि दुसरं, प्रज्वलने प्रश्न विचारला, व्हाईट रेशन कार्डला भेटणार काही स्कीम? व्हाईट रेशन कार्डला नाही भेटणार, पण आता एखाद्याचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे आणि त्याचं व्हाईट रेशन कार्ड असेल तर तुम्ही मग त्याच्याबद्दल माहिती घ्या. कारण एक लाख दहा हजारच्या पुढे का एक मला महिला भेटली, तिने सांगितलं की माझं व्हाईट रेशन कार्ड आहे पण माझं उत्पन्न हे दीड लाख पण नाही आहे वर्षाला फॅमिलीचं. तर असे पण विषय आहेत, मग त्यांनी उत्पन्न प्रमाणपत्र काढून त्यांनी फॉर्म भरला पाहिजे. आशिष मिश्रा यांनी म्हटले की कंपल्सरी महाराष्ट्रामध्ये पाहिजे का? हो, कंपल्सरी महाराष्ट्राचा जो नागरिक आहे त्यालाच या योजनेचा, म्हणजे जी पात्र महिला, लाभार्थी महिला जी अर्जदार आहे ती या महाराष्ट्राची महि महाराष्ट्राची नागरिक पाहिजे. त्याच्यात पण सरकारने एक सूट दिलेली आहे की काही महिला समजा यू पी, बिहार, गुजरात, मध्य प्रदेश किंवा इतर राज्यातून इकडे लग्न करून आलेल्या आहेत, तर मग महिलेचा जन्म परराज्यातील परराज्यातील असल्यास तिच्या नवऱ्याचं म्हणजे तिच्या पतीचं अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे तिचा नवरा जर इकडे पंधरा वर्ष राहतोय, तिचा नवरा जर इकडे पंधरा वर्ष राहतो तर त्याचा अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याचं जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे नवऱ्याचे डॉक्युमेंट पण तुम्ही याच्यामध्ये जोडू शकता. जर एखादी म महिलेचं समजा राहते बरेच वर्ष पण इथले डॉक्युमेंट नाही आहेत, रिसेंटली लग्न झालंय, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे आशिष मिश्रा यांनी म्हटलं मी युपीचा आहे पण डॉक्युमेंट सगळे इथले आहेत. जर तुम्ही इकडे पंधरा वर्ष राहत असाल तर मग तुम्ही युपीचे कसे? तुम्ही महाराष्ट्राचे आहात असं स्वतःला समजा, महाराष्ट्राची मराठी भाषेचा वापर करा, मराठी बोला. आणि बरेचसे लोक आहेत, कोणी राजस्थानचे आहे, कोणी गुजरातचे आहे, पण वर्षानुवर्षे इकडे राहत आहेत. बरं, विषयांतर नको. हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. जी माहिती तुम्ही माझ्याकडनं ऐकली आहे ती माहिती तुम्ही इतरांना सांगा. अपेक्षा माझी एवढीच आहे की गरीब, गरजू, कष्टकरी, विधवा, परित्यक्त्या, निराधार, अविवाहित या ज्या महिला आहेत आणि ज्या गरजू आहेत, काही महिला या सक्षम आहेत, स्वतःचा नोकरी व्यवसाय करतायत, त्यांना कदाचित गरज नसेल, पण ज्या गरजू आहेत, अशिक्षित आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही आहे, अशा लोकांसाठी आपल्याला ही योजना आपण करायचं आहे, आपण मदत करायची आहे. मी तर माझ्या परीने पूर्ण मदत करतोय. आपल्याला हा व्हिडिओ live करण्याची मी खरं तर एक जुलैपासून मी मीटिंग घ्यायला सुरुवात केलेली आहे. मी सगळं करतो आहे. व्हिडिओ live करायला मला वेळ मिळत नव्हता, कारण माझ्या सगळ्या मीटिंगच महिला महिलांच्या सुरू होत्या. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की मी शोगिरी करत नाही. काही लोकांनी बॅनर बनवले, बॅनर लावले आहेत. मी तसं काही करत नाही. मी थेट लोकांमध्ये जाऊन काम करतो. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला आत्ता जे लोक live माझ्याशी जोडले गेलेले आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या महिला यासाठी अर्ज करू शकतात, ज्यांचं कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. अशा महिला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे आणि मॅरिड असतील तरी चालतील, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार आणि अविवाहित. एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना, एका फॅमिलीमध्ये फक्त दोन महिलांना याचा लाभ मिळू शकतो. चौघींनी फॉर्म भरले, त्यातले दोघांचे दोघींचे कोणाचे तरी त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट होतील. डॉक्युमेंट याच्यामध्ये आधार कार्ड, महाराष्ट्राचे नागरिक असल्याचा पुरावा म्हणून अधिवास प्रमाणपत्र, ते नसेल तर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, आणि जर तेही नसेल तर त्या महिलेचं पंधरा वर्षापूर्वीचं ration card, voter I D, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला पंधरा वर्षापूर्वीचा, म्हणजे महाराष्ट्रात पंधरा वर्ष राहतात, महाराष्ट्राचे नागरिक आहेत हे दाखवण्यासाठी. त्याचबरोबर उत्पन्न प्रमाणपत्राची अट शिथिल केलेली आहे. उत्पन्न प्रमाणपत्र ज्यांच्याकडे नसेल, नाही आहे, पण पि पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, तर मग तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. पंधराशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळतील आणि त्याच्यामध्ये पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ह्याच्यावर आपलं उत्पन्न लिहिलेलंच असते. हा अर्जदाराचं हमीपत्र या फॉर्मबरोबरच जोडलेलं असतं, त्याच्यावर फक्त सही करायची आहे की बाबा हे सगळे डॉक्युमेंट मी बरोबर दिलेले आहेत, आणि अर्जदाराचा फोटो एक जोडायचा आहे बस. परत सांगतोय, काय गरज लागली तर तुम्ही मला eight eight zero six seven nine double one double one, eight eight zero six seven nine double one double वनवर मला फोन करा. पिंक म्हणून कोणीतरी विचारलंय, कांदिवलीवरून विरारला रेशन कार्ड बनवून सुद्धा अपडेट केले नाही, वसई ऑफिसमध्ये ते म्हणतात पहिलेचे रेशन कार्ड पेंडिंग आहे अपडेशन अपडेशनला. आता काय झालं आहे की खूपच टेक्निकल याच्यामध्ये तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल आणि तुमचं अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असेल तर तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र सादर करा. रेशन कार्ड नसेल किंवा रेशन कार्ड अपडेट नसेल आणि महाराष्ट्रातलं कुठलंही रेशन कार्ड चालणार आहे, तुम्ही महाराष्ट्रातले नागरिक आहात हे दाखवायचं आहे, महाराष्ट्राचे नागरिक आहेत हे तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. कारण ऑनलाईन तुम्ही मोबाईल ॲप्लिकेशनवर जे फॉर्म भरणार आहात ते फॉर्म तर महाराष्ट्राचा नागरिक कुठूनही भरणार आहे, महाराष्ट्राचा नागरिक आहे हे आपल्याला दाखवायचं आहे, त्यामुळे तुम्ही ते करा. याच्यामध्ये तुम्हाला जर काही क्वेरी असेल, काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा किंवा मी नंबर दिला त्यावर ज्यांना फॉर्म पाहिजेत किंवा ज्यांना ऑनलाईन प्रोसेस कशी आहे माहिती पाहिजे त्यांनी मला माझ्या मोबाईलवर हाय करा, मी तुम्हाला ते पाठवतो. मला वाटते मी भरपूर बोलले, पंधरा मिनटं झालेत. पुन्हा एकदा विनंती करतो, हा व्हिडिओ पाठवा आणि तुमच्या नजरेमध्ये कोणी जर महिला असतील, खूपच दहा बारा पंधरा हजारामध्ये घर चालवतात, ज्यांचं उत्पन्न एकदम वार्षिक कमी आहे, ज्यांना कोणाचा आधार नाही आहे, अशा महिलांना सांगा, अशा महिलांना योजनेची माहिती समजावून द्या आणि त्यांना जर काही अडचण आली तर मला सांगायला सांगा, आपण त्यांना मदत करू. शेवटी आपण त्यांना मदत केली पाहिजे. केसरी रेशन कार्डवर वाईफचं नाव नाही आहे तरी चालेल का? आता लाभार्थी महिलेचं तर नाव लागणार, त्या अर्जदार आहेत म्हणजे संभावित लाभार्थी आहेत, त्या अर्जदार आहेत तर त्यांचं नाव लागणार. हा पण खरं तर खूप एक ज म्हणजे बऱ्याच लोकांकडनं विचारला जाणारा प्रश्न आहे की लग्न करून आल्यात पण त्या रेशन कार्डवर त्या पत्नीचं नाव नवऱ्याने ॲड केलेलं नाही आहे, असं बऱ्याच ठिकाणी आहे. रेशन ते बघा तुम्ही अपलोड करून बघा, अन्यथा मग उत्पन्न प्रमाणपत्र बघा. पण तो एक मुद्दा मी क्लिअर करून घेतो, पण माझ्या माहितीप्रमाणे रेशन कार्डवर नाव लागणार आहे, कारण पुरावा अर्जदार ती महिला आहे ना, त्या महिलेला पैसे मिळणार आहेत, तर तिच्या तिचं चालेल किंवा नवऱ्याचं डॉक्युमेंट म्हणून नवऱ्याचं चालेल. की शेवटी उत्पन्न हे तुमच्या फॅमिलीचं किती आहे हे दाखवायचं आहे, त्यामुळे तुम्ही ते रेशन कार्ड देऊन बघा. दुसरं, दिनेश डिसोजा यांनी प्रश्न विचारले, रेशन कार्ड खूप मोठं आहे वसईमध्ये, एजंट अडीच हजार घेतो आणि पाहिजे तसे करून देतो. ठीक आहे, thank you दादा. अंकिता, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. पाऊस यायला लागला, मी live थांबवतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.